प्राच्यविद्यापंडित कॉम्रेड शरद पाटील यांनी जी मार्क्सवादाची मांडणी केली, तोच खरा भारतीय मार्क्सवाद आहे. त्यामुळे कॉम्रेड शरद पाटील यांचं तत्त्वज्ञान म्हणजेच भारतीय मार्क्सवाद असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी केले. कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दी महोत्सव समिती महाराष्ट्र आणि स्थानिक आयोजन समिती धुळे आयोजित करण्यात आलेल्या कॉम्रेड शरद पाटील यांचे तत्त्वज्ञान आणि समकालीन समाज क्रांतीचा पेच या विषयावरील राज्यव्यापी परिषदेत डॉक्टर कसबे बोलत होते. परिषदेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लेखिका व कार्यकर्त्या कॉम्रेड नजूबाई गावित होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ विचारवंत कॉम्रेड गोपाळ गुरु, अभ्यासक व कार्यकर्ते कॉम्रेड भालचंद्र कानगो, इतिहासकार डॉक्टर उमेश बगाडे, प्राध्यापक बाबा हातेकर, रामेश्वर चत्रे, परिषदेचे निमंत्रक सिद्धार्थ जगदेव आदी मान्यवर विचारमंचावर उपस्थित होते. पहिल्या दिवशी रॅलीची सुरुवात सकाळी 10 वाजता संत रविदास भवन येथून करण्यात आली. रॅली वाडीभोकर रोडने जयहिंद कॉलेज, पंचायत समिती मार्गे कॉम्रेड शरद पाटील यांच्या निवासस्थानी अभिवादन करून संत रविदास भवन देवपूर येथे पोहोचली. परिषदेचे उद्घाटन प्रसिद्ध आंबेडकरवादी विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी केले, तर कॉम्रेड भालचंद्र कानगो, डॉक्टर गोपाळ गुरु, संध्या नरे पवार, डॉक्टर उमेश बगाडे यांनी कॉम्रेड शरद पाटलांचे तत्त्वज्ञान आणि समकालीन समाज क्रांतीचा पेच यावर अभ्यासपूर्ण विचार मांडलेत.